सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडोत प्रणाम. बंधूंनो, आज आपण ज्या विषयावर चिंतन करणार आहोत तो विषय म्हणजे क्रोध, ज्याला आपण सर्वसामान्यपणे राग असा शब्द वापरतो. आणि हा विषय प्रत्येक मनुष्याशी निगडीत असलेला हा विषय आहे, कारण की क्रोध जो आहे तो प्रत्येकाकडेच कमी अधिक प्रमाणामध्ये आहे. म्हणजे त्या क्रोधाचे जे कार्य आहे ते कमी अधिक प्रमाणात प्रत्येक मनुष्याकडे आहे. जे संयमी माणसं आहेत, जे जाणते आहेत, त्यांच्याकडे पण हा क्रोध राग आहे, पण ते या क्रोधाला संयमित करत असतात, त्याला नियंत्रित ठेवत असतात. आणि ज्यांच्याकडे संयम नाही त्यांच्या क्रोधाचे, त्यांच्या रागाचे प्रगटीकरण हे सतत होत असतं. बरं, या क्रोधापासून काही मनुष्याचा फायदा आहे का? तर याचं उत्तर आपल्या सर्वांना माहिती की याचा फायदा अजिबातच नाही. बरं, या क्रोधामुळे नुकसान फक्त एकट्या मनुष्याचे होते का? म्हणजे एखादी व्यक्ती रागीट आहे, एखादी व्यक्ती क्रोधित आहे, तर त्या व्यक्तीला खूपच राग येतो. मग त्या रागामुळे फक्त त्या व्यक्तीचंच नुकसान होते का? त्या रागाचे दुष्परिणाम फक्त त्या व्यक्तीलाच तोंड द्यावं लागतं का त्या परिणामाला? असं नाही ना. त्या व्यक्तीच्या संबंधित असणारे सर्वच माणसं, मग ते कुटुंबातील असो, नातेवाईक मंडळी असो, मित्रपरिवार असो, किंवा तो जिथं काम करतो, नोकरी करतो तिथे असो, त्या सर्वांनाच या रागाच्या दुष्परिणामाला कमी अधिक प्रमाणात सामोरं जावे लागते. बरं, राग का निर्माण होतो? म्हणजे याचं जर उत्तर आपल्याला एका वाक्यात आपण जर पाहण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला असं लक्षात येईल की मनासारखं मनुष्याच्या घडलं नाही किंवा आपली इच्छाप्रमाणे काही घडत नाही की तिथे क्रोध जन्माला येतो, मग तिथे चिडचिड सुरू होते. बरं, या रागाची अजून एक गंमत आहे. ज्याला राग आलेला आहे तो व्यक्ती पूर्णपणे देहभान विसरून जातो. म्हणजे ज्यावेळेस राग अनावर होतो त्यावेळेस तो कोणालाही ओळखत नाही, किंबहुना स्वतःचा सुद्धा त्याला विसर पडतो, इतकी ताकद या क्रोधामध्ये आहे. मग अशा वेळेस त्या व्यक्तीकडून कोणताही अनर्थ घडू शकतो, कोणत्याही टोकाला ती व्यक्ती जाऊ शकते. असे अनेक उदाहरण आपल्याला पाहायला आणि ऐकायला मिळतात की 5 मिनिटाच्या रागामुळे आयुष्यभर पश्चातापाच्या दुःखाला सामोरं जावं लागतं. मुळात आपण इथे एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचे आहे की म्हणजे तुमची जर चूक असेल, तुमच्या भूमिकेत काही उणिवा असतील तर तुम्हाला चिडचिड करण्याचा किंवा क्रोधायमान होण्याचा नैतिक अधिकारच राहत नाही. आणि तुम्ही जर बरोबर असाल, तुमची भूमिका जर योग्य असेल तर तुम्हाला क्रोध उद्भवण्याचा प्रश्नच निर्माण व्हायला नाही पाहिजेत. एक हिंदी वाक्य या अनुषंगाने एका ठिकाणी वाचायला आलं होतं की म्हणजे ते वाक्य असं होतं की गुस्सा आए तो एक बार जरूर सोचना कि यदि हम गलत है तो हमें गुस्सा करने का अधिकार नहीं है. म्हणजे यदि हम गलत है तो हमें गुस्सा करने का अधिकार नहीं है और यदि हम सही है तो गुस्सा करने की आवश्यकता ही नहीं है. म्हणून आपण कोणत्या कॅटेगरीत आहोत, म्हणजे आपण चुकीच्या कॅटेगरीत मोडतो का आपण योग्य आहेत, आपण खरे आहोत या कॅटेगरीमध्ये, याचं आत्मचिंतन आपण प्रत्येकानं जरूर करावं. कधी कधी रागाच्या भरात माणसं एखादा विषय इतका पुढे घेऊन जातात, इतका पुढे घेऊन जातात की राग शांत झाल्यावर परतीचे सगळे दरवाजे त्यांच्यासाठी बंद होतात, त्यांना ते बंद दिसतात. अहो म्हणजे कोणी तुमचं वाईट करते ते पण विनाकारण, तर ते त्याचं कर्म आहे, त्याला कोणते कर्म जोडून घ्यायचे घेऊ द्या. तुम्ही मात्र स्वतःच्या मनाशी जोडून निश्चय करायचा की मी कुणाचे वाईट करणार नाही, हा माझा धर्म आहे आणि त्याचे पालन मी करणार आहे. रागामध्ये एक गोष्ट अत्यंत गरजेची आहे. तुम्ही ज्यावेळेस अत्यंत रागाच्या भरामध्ये आहात त्यावेळेस तुम्ही काही काळ काही वेळ शांत राहण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. तुम्ही त्या विषयावर तुमचं मत, तुमची भूमिका काही वेळानंतरही मांडू शकता. कारण रागाच्या भरामध्ये माणूस कधी कधी अशी भूमिका घेत असतो की ती भूमिका, ते विचार, तो निर्णय तो स्वतःलाच सुद्धा पटत नसतो, पण रागाच्या भरात तो घेतो आणि नंतर त्याचा युगो उभा राहतो आणि त्या युगोमुळे, त्याचा अहमपणामुळे तो त्या निर्णयावर ठाम राहण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आपण रागामध्ये काही काळ तरी शांत राहण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आपण याच विषयाच्या संदर्भात लीळाचरित्रातील एक प्रसंग पाहणार आहोत आणि श्रीमद भगवद्गीतेत एक श्लोक आलेला आहे, हा रागाच्या क्रोधाच्या संदर्भात, तो श्लोक सुद्धा आपण पाहणार आहोत. प्रथम लीळाचरित्रातील जो प्रसंग आहे तो औसाच्या संदर्भातील आहे. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंचं वास्तव्य पैठण येथे आहे. आणि एके दिवशी भगवंत प्रातकाळचा म्हणजे उदयाचा पूजा अवसर संपन्न झाल्यानंतर विहरणासाठी विजय करतात. सोबत औसा आणि बरेच भक्तिजन असतात. लोणारखांडीपर्यंत सर्वज्ञ आणि समवेतचा परिवार तिथं येऊन पोहोचतात आणि तिथं आल्यानंतर भगवंत औसावर उदास होतात आणि औसाला म्हणतात की तुम्ही इथंच थांबा, इथून पुढे तुम्ही सोबत येऊ नका, आम्ही समोर जातो. तिच्या लक्षात येते की स्वामी आपल्यावर उदास झालेले आहेत, आपण तर सर्व सोडून सर्व त्याग करून इथं भगवंताजवळ आलेले आहेत, देवाजवळ आलो आहोत आणि आता सर्वज्ञ आपल्यावर उदास झालेले आहेत, आता जिवंत राहून काय करावे असा विचार तिच्या मनामध्ये येतो. खरं तर औसाने इथे असा विचार करायला हवा होता की भगवंत आपल्यावर उदास का झाले, आपल्याकडून काय अपराध घडला, कोणते दोषयुक्त कर्म कळत नकळत आपल्या हातून घडले, आपण त्याची क्षमा मागू, त्याबद्दल दुःख करू आणि आपल्या हातून पुन्हा चूक होणार नाही, भगवंत आपल्यावर पुन्हा उदास होणार नाही याची दक्षता घेऊ. पण असं न होता औसानी मात्र भगवंत उदास झाले, आता जिवंत राहूनच काही फायदा, आणि तिच्या मनात देहत्यागाचा विचार आला, म्हणजे आत्मघात करण्याबद्दल. आपणही असंच करतो. एखादी समस्या निर्माण झाल्यावर ती का निर्माण झाली, आपण कुठे चुकलो ते न पाहता तो विषय आपण विनाकारण ताणत असतो. जगामध्ये दोन प्रकारचे लोक आहेत. एक प्रकार असा आहे की क्षुल्लक कारणाहून झालेला वाद तो इतका विकोपाला नेतात काही लोक की जसे की त्यांच्या जीवनातील सर्वात मोठी समस्या, सर्वात मोठा इश्यू हाच आहे, इतका तो विषय वाढवला जातो. आणि दुसरा जो प्रकार आहे की कितीही मोठी समस्या निर्माण झाली असेल, कितीही अत्यंत गंभीर स्वरूपाची परिस्थिती निर्माण झाली असेल, तरी सुद्धा काही जे विवेकवादी लोक असतात ते विवेकाच्या आधारे, ज्ञानाच्या आधारे, संयमाने तो विषय असा हाताळतात, म्हणजे इतका गंभीर असलेला विषय सुद्धा अतिशय नॉर्मल विषयासारखा हाताळतात व तो यशस्वीरित्या सोडवतात. औसाचं असंच झालं होतं. भगवंत उदास झाले तर ते पुन्हा प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. भगवंत पुन्हा प्रसन्न होऊ शकतात ना, पण त्यांनी आत्मघाताचा विचार मनात आणला.
सर्वज्ञ विरणावरून रोज लवकर येत असत, आज मात्र थोडा विलंब झाला. आता सर्वज्ञ म्हणतात की आता लवकर जावं लागेल, नाहीतर औसा आपलं बरं वाईट करून घेईल. भगवंत मढाकडे बीजे करतात, ओट्यावर आसनस्थ होतात, विराजमान होतात. सर्वच भक्तिजन भगवंताच्या निमित्तानं जे काही तिथं सेवादास्य उपलब्ध आहे ते सगळं सेवादास्य करण्यामध्ये व्यस्त होते. औसा मात्र एका कोपऱ्यामध्ये एका ठिकाणी उदास अवस्थेत बसल्या होत्या. मग सर्वज्ञच म्हणतात, नायका, हे सर्व काही ना काही करत आहेत, तुम्ही का करत नाही? मग औसा यावर म्हणतात की स्वामी जगन्नाथा उदासजी, आता जिवंत राहून काय करावं? आम्ही अहिरे माणसं, जीवो जाणे मरो जाणे, कडबाड पाडीजे ऐसा पिंड पाडू. त्या म्हणतात आम्ही अहिर देशीचे माणसं, जे खानदेशात अहिर देश, आम्ही जीवो जाणे मरो जाणे, आम्ही एकदा ठरवलं, आम्ही एकदा जे बोललो ते करतो. आणि कडबाड पाडीजे ऐसा पिंड पाडू. कडबाड म्हणजे आपण जे ज्वारीचं पाहतो ना, कडबा म्हणतो, त्या ज्वारीला बुडामध्ये इळा लावला की ते कसं पडतात, तद्वत देहत्याग करण्याच्या अनुषंगाने तो कडबाड पाहिजे असा तो तिथं उदाहरण म्हणून ते घेतल्या गेलेलं आहे. पण त्यांचे हे शब्द ऐकताच भगवंत मात्र आपले दोन्ही श्रीकर आपल्या कर्णयुगळावर ठेवतात. म्हणजे असे शब्द कानावर सुद्धा येऊ नये, ते ऐकण्यात सुद्धा येऊ नये, इतके ते शब्द ते विचार वाईट आहेत, चुकीचे आहेत. खरं तर आत्मघात हे सर्वात मोठं पाप आहे. आणि नंतर भगवंत त्यांना अनेक सूत्र निरूपण करतात आणि या मनुष्य देहाचं महत्वही निरूपण करतात. आणि याच प्रसंगामध्ये एक महत्वपूर्ण असे एक वचन भगवंत इथं या विषयाच्या अनुषंगाने इथे निरूपण करतात. म्हणजे मनुष्याच्या मनामध्ये असे काय विचार येतात त्याचं मूळ भगवंत त्या सूत्राच्या रूपानं सांगतात. आपण त्या सूत्राचा भावार्थ पाहू. भगवंत म्हणतात की या मनुष्याच्या ठिकाणी अहंतेचं मूळ आहे, अहंता आहे आणि त्या अहंती मुळासहित इथं आहे. आणि या मनुष्याच्या ठिकाणी जी अहंता आहे, जो मी पण आहे, कोणत्याही विषयात कोणत्याही प्रसंगात फक्त मी मी मी, म्हणजे मी म्हणतो ना, मी सांगितलं ना, मी करतो ना, मी आहे ना, हा अहमपणाचा मी या मनुष्यामध्ये आहे. आणि तो पहिले उखडून टाका. तो पण कसा उखडून टाका? अहंतेचे मूळ सकंदी उपडा, म्हणजे मुळासकट उपटून फेका, काहीच शिल्लक ठेवू नका. आणि ते उपटून टाकल्यानंतर पुढे काय करायचं? मग भगवंत सांगतात की मग त्या शांतीचे रोप लावा. म्हणजे अहंता गेली, मीपणा गेला की मग तिथे शांतीचे रोप लावावे. जो मनुष्य हे शांतीचं रोप लावण्यात यशस्वी होतो, खऱ्या अर्थाने त्याच्या जीवनात शांतता निर्माण होती. आणि या शांतीसाठी परमेश्वराची भक्ती, परमेश्वराचे ज्ञान, परमेश्वराच्या ज्ञानाचा सत्संग, त्याच्या साधनाचा सत्संग याची नितांत गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली चूक, आपल्या स्वभावातील उणीवा याचं आकलन आपल्याला करता आले पाहिजे. ज्या मनुष्याला स्वतःच्या उणीवाची जाणीव होती, स्वतःच्या चुकाची जाणीव होती, स्वतःच्या चुका लक्षात येतात, तीच व्यक्ती त्यात सुधारणा करू शकते. ज्या माणसाला माझं बरोबर आहे, मी चुकत नाही असं वाटतं, त्यांच्यात म्हणजे किती सुधारणा होईल हे निश्चित काही सांगता येणार नाही. बरं, यात अजून एक महत्वाची बाब आहे की माणसातील तमोगुण वाढत चाललेला आहे. आता त्याचे अनेक कारणे आहेत, पण त्यापैकी मनुष्याचा आहार सुद्धा हा तामस आहार वाढत चाललेला आहे. म्हणजे खाणे पिणे संगत याचा प्रादुर्भाव मनुष्याच्या जीवनामध्ये वाढत चाललेला आहे आणि त्याच्या दुष्परिणामाला संपूर्ण कुटुंबाला जावं लागतं. म्हणून आपला आहार सात्विक आहार असावा. एवढंच काय, आपण पाहतो की आपण जे रोज देवाला उपहार दाखवतो त्यावेळेस सुद्धा आपण भगवंताला प्रार्थना करतो की या अन्नातील रजतम नष्ट करून हे सत्व प्रदान करावे, अशी प्रार्थना आपण भगवंताला करत असतो. कारण की अन्नाचा जो परिणाम आहे तुमच्या बुद्धीशी आणि विचाराशी थेट पोहोचतो आणि म्हणून सात्विक आहार असावा. भगवान गोपाळकृष्ण परमात्मा गीतेत क्रोधामुळे मनुष्यावर होणाऱ्या परिणामाचं सुंदर वर्णन करतात. भगवंत म्हणतात की क्रोधात भवती संमोह, संमोहात स्मृतिविभ्रम, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. या श्लोकाचा भावार्थ असा की क्रोधामुळे अविवेक निर्माण होतो, अविवेकामुळे स्मृतिभ्रंश होती म्हणजे स्मृतीत गोंधळ होतो, चांगल्या वाईट गोष्टीचा विसर पडतो म्हणजे बुद्धी नाश होती आणि बुद्धीचा नाश झाला की माणसाचे अधपतन किंवा माणसाचा सर्वनाश हा होऊ शकतो, असं गोपालकृष्ण परमात्मा दुसऱ्या अध्यायामध्ये सांगतात. आणि खऱ्या अर्थाने मग ह्या क्रोधापासून ह्या माणसामध्ये खूप अशांतता निर्माण होती. क्रोधी माणूस हा कुटुंबासाठी, परिवारासाठी, समाजासाठी सुद्धा हा पोषक ठरत नाही. त्याच्यापासून प्रत्येकाला त्रास उत्पन्न होऊ शकतो आणि म्हणून स्वतःलाही त्रास करून घेऊ नये आणि आपल्यापासून अनेकालाही त्रास होऊ नये अशी जर भावना किंवा अशी जर इच्छा प्रत्येकाची असेल तर प्रत्येकाने या क्रोधाला ज्ञानाच्या आधारे, संयमाच्या आधारे नियंत्रित करावं व आपलं जीवन खऱ्या अर्थाने आनंदित करावं. आणि हे सर्व करत असताना परमेश्वराची कृपा आणि परमेश्वराच्या ज्ञानाची जवळीक आपण करा, त्या साधनाची जवळीकता आपण साधा आणि त्यातूनच खऱ्या अर्थाने आपल्याला त्या परमेश्वराच्या नामचिंतनामुळे, त्यांच्या साधनाच्या सेवेमुळे आपल्यातील तम कमी होऊन आपल्यातलं सत्व वाढण्याला मदत होती. आणि आपण अवश्य भक्ती मार्गाच्या दिशेनं वाटचाल करून आपल्या रागावर आणि क्रोधावर नियंत्रण मिळवावं ही अपेक्षा व्यक्त करून लांबलेल्या विचाराला विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.